झाल्याच नाही का तुमच्या गोष्टी? चाला नाही लागत काय म्हटलं? आ का गोष्टीच करता? चला ना पटकन, आली ना गाडी. हा काय काकू, आली नाही गाडी? लय वेळची आली काय? नाही तर काय मग, 15 मिनिट झाले ना, सगळे जण गेले तरी आणि तुम्ही दोघी इकडे गोष्टीच करून राहिल्या. चला पटकन मंडळाच्या गणपतीजवळ. नाही तर काय मग, चला पटकन चाललो जाऊ, नाही तर जागा नाही भेटणार ना आपल्याला. हा लटकून फटकून जा लागन आपल्याला, जमते काय लटकून जाणं? चला पटकन चाललो जाऊ. हो काकू, चला ना, चाललो जाऊ. हो तेच म्हटलं, सगळ्या जणी गेल्या आणि तुम्ही दोघी गोष्टीच करून राहिला बाप्पा. हा सरतच नाही काय तुमच्या गोष्टी? काही नाही काकू, अशाच गोष्टी चालू होत्या. रुपा नाही आहे ना आता, तर मी म्हटलं ह्या वर्षी रुपा नाही आहे म्हटलं गणपती विसर्जनाच्या वेळेस, नाही तर ते येते ना, तिले मजा येते, त्याच्यानं रुपाच्याच गोष्टी चालू होत्या. अमाय हो गड्या, तर आता तिच्याही माग कामं चालले ना. हा मधातच आता राधाची डिलेवारी आली, त्याच्यानं होय, नाही तर आली असती ते बी. नाही तर काय मग, आता डिलेवारी आली तर जावंच लागते कामाकाजात. नाही तर काय, झालीच नाही नाही सुट्टी? नाही, सुट्टी गिट्टी व्हायची आहे, उद्या होईन म्हणते सुट्टी. नाही हो, सुट्टी व्हायचीच आहे ना, सकाळीच बोलले मी तर मावशी म्हणे उद्या होते म्हणे सुट्टी, तर उद्या मग ते तिची आई नेऊन राहिली म्हणते राधाची आई, तर मग राधाची आई तिला घेऊन जाईन, मग रुपा इकडे येईन. हा काय हो, मग रुपाची आई राधाची आई दोघी मिळून करन मग 8-10 दिवस, मग रुपाची आई चालली जाईन. असं असं. बरं चला मग पटकन चाललो जाऊ आता. बरं बरं ठीक आहे, चला मग काकू. चाल बाई आशा. हो काकू, चला चला.
गणपती बाप्पा
मोरया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे सिंदूर सोहे मूसकी सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. पान चढे फूल चढे और चढे मेवा, पान चढे फूल चढे और चढे मेवा, लडुवन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. अंधन को आँख देत कौडिन को काया, अंधन को आँख देत कौडिन को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता देवा. शूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा. शूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा. माता जकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जकी पार्वती पिता महादेवा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सिंदूर उटी शेंदुराची, कंठी धरके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर परिमळ वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
1 2 3 4
गणपती की जय जयकार.
5 6 7 8
गणपती है हमारे साथ.
9 10 11 12
गणपती बाप्पा सबसे प्यारा.
13 14 15 16
गणपती बाप्पा दौडा दौडा.
17 18 19 20
गणपती बाप्पा सबकी वीस.
21 22 23 24
गणपती बाप्पा सबकी चॉईस.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा
मोरया. चांदा काकू दोनच आरती म्हणता काय? पाच म्हणून घ्या ना आता. हा विसर्जनाच्या वेळेस तर पाच म्हणून घ्या. हो मावशी, पाच म्हणून घ्या ना आता. बरं बरं म्हणू हो चंद्रकला, म्हणले काले आरती. बरं शांताबाई. झाले ना प्रीती आता पाच आरत्या? हो हो काकू, झाल्या ना झाल्या. बाई म्हण ना सगळेले प्रसाद वाटून दे ना आता. हो मावशी वाटतो.
चला ना मग शांताराम काका, आपण विसर्जन करून टाकू. बरं चाल ना गुलाब, ये ना इकडे, हात लाव म्हटलं. 5 जण पाहिजे ना हात लावाले. बरं आलो काकाजी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या. लवकर या.
गणपती बाप्पा मोरया. शांताराम काका, ठेवून देऊ मग आता इथंच. पाणी आहे ना, टोंगळ्याच्या वर आहे पाणी. हो हो, ठेव ना, ठेव, इथंच ठेवून देऊ. बरं, चला मग काकाजी, एक एक डुबकी मारून घेऊ आता.
पाय जाऊ प्रकाशचे बाबा, बरोबर पाय जा म्हटलं, पाय घे घसरून पळान नाही तर. हा, जास्त अंदर नका जाऊ, गड्डा आहे ना तिथं, खोल गड्डा आहे, जास्त समोर नका जाऊ.
नाही जा, इथंच आहे मी आता. पोरं बारं आहे ते घेते पोयनी. मला काय आता पोयनी वहिनी जमते का या वयात? निघतो मी बाहेर निघतो, टेन्शन नको घेऊ तू.
पहा काकाजी, काकूले किती काळजी आहे पहा बरं, किती चांगली आहे शांता काकू.
<laughs> हाव काय. आजी आजी.
कायले गेले असं हे लेकर? हा, सगळेजण इकडे खाली उभे आहे आणि ते वर गेले. नाही त्याचा पाय घे घसरन तर पळन खाली, नाव नाही समजत यायले. कोणा जावाचं सांगितलं? हा, वर कायले गेले म्हटलं, काऊन चढले वर? उतरा खाली.
मजा येऊन राहिली ना आजी आम्हाले, पाहू दे ना. हा, इथून पाय बरं किती मस्त दिसते. हा, पाहू दे आम्हाले.
पाय रे प्रकाश, ऐकत नाही या गण्या, सांग बरं त्याले.
उतर रे गण्या, खाली उतर, खाली ये. ऐकायला येते? उतर लवकर खाली, नाही तर येऊ काय आता? हा, येऊ काय गाडी घेऊन? बाबा 2 मिनिट थांबा, उतरतो मग मी खाली येतो. दोघे जण उतरतो आम्ही खाली.
बाबू चंदू, हा काऊन बेटा, काऊन सांगा लागते का तुला आता? समजत नाही काय? राणी आहे, प्रिया आहे, पाय भर त्या दोघी जणी खालीच आहे. हा, लक्ष्मी खालीच आहे आणि तुम्ही दोघं वर जाऊन उभे आहे. समजत नाही काय तुम्हाला? हा, लहान आहे ना, लहान वाणी राहत जा मग. हो ना, कुठेही चालले पुढं पुढं, चालले पुढं पुढं. हा, त्याचंच काम राहते वाटते. आणच नाही लागत ना त्याले, आणच नाही लागत. आता तुम्हाला आणणारच नाही आम्ही.
येतो ना आजी, खाली येतो ना.
घ्या रे पोरं, झाली असन तुमची डुबकी मारून तर चला म्हटलं घरी जाऊ.
शांता काकू, थांबून जाता आता 5-10 मिनिट. हा, नेहमी नेहमी थोडी येतो म्हटलं आपण, एखाद्या वेळेस येतो ना.
अरे लय वेळ झाला, अजून आपल्याला वापस जाऊन आरती गिरती करा लागते. हा, आरती करणं आहे, प्रसाद देणं आहे, गावात प्रसाद द्या लागन इकून गेल्यावर, त्याच्यानं म्हणून राहिली.
बरं, थांबून जा 15 मिनिट, चाललो जाऊ मग.
बरं बरं, चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.